नमस्कार मंडळी, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा आणि मी नागेश लांजे आपल्यासोबत. लातूर जिल्हा परिषदेअंतर्गत या ठिकाणी अंधोरी जिल्हा परिषदची निवडणूक लागलेली आहे आणि ही निवडणूक प्रचाराची रणधुमाळी सुरू असताना आत्ता आज सध्या महाविकास आघाडीच्या वतीने अ, थोडगा येथे या थोडगा गावी या ठिकाणी महाविकास आघाडीची सभा होती. माझ्यासोबत आपल्या याच वर्षी पाऊसकाळ जास्त झाला आणि आपण याच गावामध्ये ज्या ठिकाणी प्रचार करण्यासाठी आलेला आहे, या ठिकाणी या पुलाच्या चुकीच्या कामामुळे अनेक मोठं खूप नुकसान झालं होतं. घरं बुड पूर्ण पाण्याखाली होती. अ, त्या वेदना जनतेच्या आणखी गेलेल्या नाहीत आणि इथल्या स्थानिक शेतकऱ्यांचा ऊस गेली पंधरा सोळा महिने शेतात आहे, आणखी ऊस कारखाना घेऊन जात नाही. काय सांगाल त्याबद्दल?
खरं तर निवडणुकीच्या माध्यमातून हेच प्रश्न चर्चेला यायला पाहिजेत. ज्यावेळेस आपल्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली आणि जवळपास सगळ्या गावाचे संपर्क तुटलेले होते, थोडक्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती होती. अचानक रात्री पाऊस आला आणि बऱ्याच घरामध्ये पाऊस गेला, इथला पूल वाहून गेला. त्यावेळेस पण मी या ठिकाणी आलो होतो. त्यावेळेससुद्धा हे प्रश्न त्यांचे आम्ही समजून घेतले होते. आणि ऊसाच्या बाबतीत आता आपण सांगितल्यासारखं एकीकडं उमेदवार उभं करून मतदान मागत असताना गेल्या सोळा महिन्यापासून या ठिकाणी शेतकऱ्यांचा ऊस या ठिकाणी शेतामध्ये उभा आहे. आपल्या मतदारसंघातला ऊस नेण्याच्या ऐवजी इतर मतदारसंघामधले ऊस या ठिकाणी कमी भावात जिथं मिळतील ते ऊस या ठिकाणी आपण घेऊन येऊन कारखाने चालवणाऱ्याला माझी विनंती या ठिकाणी असणार आहे. आणि शेतकऱ्यांना सुद्धा विनंती आहे की तुमची जर ही अवस्था कर होत असेल आणि तुम्हाला मतदान मागण्यासाठी प्रचारासाठी तुमच्या गावात येत असतील तर त्यांना तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा जबाब विचारला पाहिजेत, उभं केलं पाहिजे आणि त्यांना विचारलं पाहिजेत की आमच्या ऊसाचं काय, अतिवृष्टीमध्ये झालेल्या नुकसानीचं काय, आमचा पूल वाहून गेला त्या कामाचं काय, हे सगळे निकृष्ट दर्जाचे कामं केलं त्या कॉन्ट्रॅक्टरचं तुम्ही काय केलं, त्या अधिकाऱ्यांचं तुम्ही काय केलं, हे प्रश्न त्यांना विचारायला पाहिजे.
अ, दुसरा प्रश्न माझा डॉक्टर साहेबांना असणार आहे. तुम्ही आत्ता जे काही म्हणालात की याच गावचे नेते अ, त्यांची ऐपत नाही पण ते जास्त बोलत आहेत, तर याच पुलाचं काम मला वाटतं त्यांच्याकडे पण होतं आणि हा पूल जवळपास दोन वेळेस वाहून गेलेला आहे आणि अद्याप या गावाच्या पुढच्याही लोकांना आणि या गावातील लोकांना या पुलाचा त्रास होतो. काय वाटतं?
नाही, इथल्या गावचे नेते माझे मित्र आहेत चांगले. खरं कसं आहे, त्यांचं मूळच वादग्रस्त म्हणल्यासारखं आहे. नेताच वादग्रस्त आहे.
आणि असंबंध विधानं करणं, त्यांनी ज्या नेतृत्वाखाली काम करतात, ज्या मंत्र्याच्या नेतृत्वाखाली काम करतात, आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये आज त्यांच्या कामानं गाजत नाही. त्यांनी कधी शेतकऱ्याला कर्जमाफीचा नाद लागलाय म्हणून म्हणले त्याच्यासाठी गाजतात, कधी बँका खुल्या करतो म्हणून. आणि वादग्रस्त सगळ्यात मोठं जर विधान त्यांनी कधी केलं असेल तर सर्व आज थोडक्यामध्ये सा सामून सांगतो की जेव्हा त्यांनी इतर पक्षामध्ये होते, जेव्हा आदरणीय मुंडे साहेब उपमुख्यमंत्री होते, त्यांचं हेलिकॉप्टरचा थोडा बरोबर आहे बालूभाऊ, हेलिकॉप्टरचा अपघात होता होता वाचला होता. त्यावेळेस ह्या मंत्र्यांनी त्यावेळेस त्यावेळेस म्हटलं होतं की त्या अपघातामध्ये मुंडे साहेब काय गेले. असा बोलणारा, वादग्रस्त बोलणारा आणि असंबंध बोलणारा त्यांचा नेता आहे. त्याच्यामुळे कार्यकर्त्याकडून काय अपेक्षा करावी? त्यामुळे त्यांनी जे बोललंय ते आता एकच विनंती आहे आम्हाला की आदरणीय बाळासाहेबजी जाधव साहेब यांची एक प्रतिमा आहे सर्व मतदारसंघामध्ये, चांगला माणूस आहे, सेक्युलर माणूस आहे आणि टीका करताना पातळी सांभाळेल. पण जाधव साहेब स्टेजवर असताना त्यांनी पातळी सोडून बोलणं हे शोभत नाही. साहेबाचा चेहरा बघितला मी, त्यांना आवडलेलं नाही, ते मोठ्या साहेबाला आवडलेलं नाही. हे जर विधानं करायचे असतील तर त्यांच्या नेत्यामध्ये, त्यांचा नेता म्हणजे आताचा विद्यमान मंत्री आहे, त्यांच्या पुढे जर त्यांनी विधानं केली नक्कीच त्यांना टाळ्या पडतील आणि शाबासकी मिळेल, पुढचे कामं मिळतील. निकृष्ट इथंच काय सांगायला थोडक्यात, अहमदपूरचे सहा सहा महिन्यात उकरलेले जे रोड आहेत ते बघा, सगळं निकृष्टच आहे. त्यांच्याकडे सुपीक काय होईल आणि काय होईल ह्याची काही अपेक्षा करण्यामध्ये आपल्याला
माझा एक शेवटचा प्रश्न तुम्हाला आहे. अ, सध्या अहमदपूर तालुका म्हणजे सगळं महाराष्ट्रभर अजितदादाचं दुर्दैवाने एक अपघातून निधन झाले. तुम्ही म्हणताय दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील, पण सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या भावना किंवा सर्व ज- जे सर्वसामान्य नागरिक आहे, मतदार आहेत, त्यांच्या भावना नाजूक आहेत, पण तुम्ही ही बोलणं वगैरे योग्य वाटते का? म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
आज आपण बघतोय दादा हे सर्वांचे होते, आदरणीय दादा हे सर्वांचे होते आणि आता सांगायला काही हरकत नाही. पवार कुटुंबानं ठरविलेलं आहे. पवार कुटुंबानं अगोदरच आज आज मिटिंग झाली, आजची हेडिंग बघा. आणि काल आदरणीय विनायकरावजी पाटील साहेब त्यांच्याबरोबर आम्ही गेलो होतो, ती काय आम्हाला फोकस करायची जास्त गरज नाही. पवार कुटुंब सर्व एकत्र बसून ठरवलं होतं. पण पक्षातली जी चांडाळ टोकडी आहे त्याच्यामध्ये आपल्या इथलाही सामील आहे, त्यांना पवार कुटुंब एकत्र येऊ द्यायचं नाही. त्यांना पवार जर एकत्र आलं तर आलं तर असले उगवणार आहेत. त्यामुळे जे बोलणारे आहेत ते बघा तुम्ही, ते भाजपचे हस्तक आहेत ते बोलणारे, पण जे सच्चे आहेत ते. आणि आदरणीय पवार साहेबाच्या बाबतीत आमच्यासारख्या छोट्या माणसांनी काय बोला, ते पवार कुटुंब आहे, देशाला झुकवलेलं कुटुंब आहे आणि नेतृत्व येणार हे सांगणारच आहे, महाराष्ट्राचं नेतृत्व त्यांच्याकडे आहे. त्यामुळं आज दादा गेले, फारच दुःख झालेलं आहे सगळ्या, म्हणजे स महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि सर्वसामान्याचं म्हणजे एक सुपरस्टार होता सर्व पक्षाच्या लोकांना त्या मा माणसाच्या बाबतीत आदर होता. दादाच्या बाबतीत दुमत असायचं तर कारणच नाही समजा. सर्व आज महाराष्ट्र आपला घरचा कुणी गेलाय का म्हणून रडत आहे, पण काही जण आनंदी आहेत.
काय त्यांचं विकृती आहे ती. त्यामुळे आज आज शासकीय दुखवटा जाण्याच्या अगोदर काही जण राष्ट्र कुणाला भेटायला आले तर आम्ही तेवढे मोठे नव्हतो का?
म्हणजे एका एकीकडे दुःख सुद्धा असताना सर्व आपण मीडियाच्या माध्यमातून पाहतोय की सत्ता कुणाकडे जाणार, कोण उपमुख्यमंत्री, असं खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. सर, माझा उमेदवार आणताय की जनते म्हणजे जनतेमध्ये एक प्रश्न आहे की विनायकराव पाटील साहेब जी की नवीन चेहरा देतात, ही उमेदवार शोधून आणतात कुठं, असा एक प्रश्न आहे. काय उत्तर असेल?
नाही, माझ्या घरचा चेहरा द्यायचा नाही, त्याच्यामुळे नवीनच उमेदवार मिळतात ना. कुठं ना कोणी त्यांचे त्यांच्या घरातलेच परत परत उमेदवार आहेत, त्याच्यामुळे त्यांना चेहरे नवीन बघत त्यांना दिसत नाहीत आणि सापडत पण नाहीत.
ताई, तुम्ही निवडणूक लढवताय अंधोरी प जिल्हा परिषदेची, एकीकडे तुकाराम मुंडे, एकीकडे तुकाराम कदम. तुमच्या मागीचा जो पाठीमागे आहे चांगली एक चांगल्या विचाराची, चांगल्या दृष्टिकोनाची आहे, या संधीचा फायदा कसा घ्याल तुम्ही?
नक्कीच मी जनतेची सेवा करण्यासाठी या संधीचा फायदा घेईल.
तर ते तुम्ही माझ्यासोबत आहेत. या जनतेला काय आव्हान असेल आपल्या तालुक्यातील, कारण एकीकडे तुमच्या विरुद्ध दिसलेल्या डॉक्टर व्यक्ती आहे आणि एकीकडे तुमचे प्रश्न जनतेसाठी कसे सोडवाल तुम्ही?
मी एक सामान्य कार्यकर्ते आहे. मी आता कुणी डॉक्टर असेल, कुणी काय असेल, आपल्याला इथं वाद घालत बसायचा नाही. आमचं जे मत आहे, आमची जे जनतेविषयी तळमळ आहे, ते घरोघर जाऊन आम्ही तळमळ व्यक्त केलेली आहे. माता भगिनींना आम्ही आश्वासन दिलेलं आहे. आज प्रत्येक थोडक्यामध्ये प्रत्येक चौकटीला आम्ही पोहोचलेलो आहोत. चौकटीला आज आम्ही जवळजवळ अर्धे गाव पार पाडलेले आहे. जनतेविषयी आमच्या मनामध्ये तळमळ आहे, करायची ताकद आहे आमच्यामध्ये, म्हणून आश्वासनं देत आहोत. फक्त निवडणूक आली आश्वासनं देतात आणि परत येत नाहीत असं काही त्यांचं म्हणणं आहे. पण मी गावातल्या व्यक्ती सोबत घेऊन त्यांचे पुरावे त्यांना दिलेले आहेत की इथून पुढे आम्हाला एकदा आम्ही दोन रणरागिणी उभे राहिलेले आहेत,
म्हणजे
अश्विनी ताई आणि मी. तर आमच्या दोघींची इच्छा आहे की मनापासून जनतेसाठी कार्य करायचं आहे.
ही निवडणूक प्रस्थापित विरुद्ध अप्रस्थापित होणार आहे. त्याचबरोबर आपले फक्त एक अंधोरी पंचायत समितीचे समिती गुट्टे सर, तुम्ही काय सांगाल, काय मतदारांना आव्हान? कारण आपल्या या सर्कलमध्ये सर्व तांडा वस्ती असेच गावं आहेत, सर्वसामान्य ओबीसी गट वगैरे सगळ्या मोठ्या संख्येने आहे. सध्या राष्ट्रवादी आणि भाजप एकत्र आहेत. तुमचं संख्याबळ किंवा तुमचं हे मतदार तुमच्या पाठीशी कसा मागे राहील, काय सांगाल तुम्ही?
माझी निवडणूक ही माझ्या कामावर आहे आणि आदरणीय विनायकराव पाटील साहेबांनी माझ्यावर विश्वास टाकला, कारण मी मागले पाच वर्ष लोकांची सेवा केलेली आहे आणि कधीच माझा मतदारसंघातला हा कार्यकर्ता असं समजलं नाही. तर पूर्ण मी पंचायत समितीचा अंदोरीचा सदस्य असताना अहमदपूर तालुक्यातील सर्व मतदाराचे किंवा नागरिकांचे किंवा लाभार्थ्यांचे मी या ठिकाणी निस्वार्थपणा सेवा केलेली आहे आणि सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मी पंचायत समितीत उपस्थित राहत होतो आणि लोकांची सेवा केली. त्या सेवेवरच मी या ठिकाणी मतदान मागत आहे.
आणि याच तुम्हाला उमेदवारी मागितली होती, तुम्हाला भेटली नाही, किंवा जी काही या ठिकाणी राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, यांच्याकडून त्यांनी आपलेच घरचे उमेदवार आणि आपल्या पुढे पुढे आणण्याचं त्यांचं काम चालू आहे. काय काय असेल त्यांना उत्तर?
आता या गोष्टीवर आपण स- लहान कार्यकर्त्यांनी बोलणं योग्य नाही, उचित नाही. पण आता ते त्यांना समजलं पाहिजे की ते आता महाराष्ट्राचे सहकार मंत्री असताना त्यांना अशी काय गरज पडली की त्यांना पंचायत समितीत त्यांच्या मुलाला उमेदवारी द्यावी. हे प्रवक्ते असताना त्यांना अशी काय गरज पडली की त्यांच्या भाऊजाईलाच उमेदवारी द्यावी. ओबीसी म्हणून आम्ही त्यांचा प्रचार केला उघड, पण पण आमच्यासाठी कार्यकर्त्यासाठी त्यांनी तर थोडा तरी स्वतःचं दोन पावलं मागं येऊन पुढाकार घेतला पाहिजे होता, पण तो त्यांनी घेतला नाही. त्यांचा जो स्वार्थ या ठिकाणी आम्हाला दिसला, ते भविष्यात आम्हाला का आम्ही विधानसभा लढवणार आहोत का? आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते तुमचा झेंडा आमच्या हातात घेऊन हिंडणारे, पण तुम्ही या ठिकाणी कार्यकर्त्याचं मनोबल खच्चीकरण केलं, कार्यकर्त्यांना पायदळी तोडवलं आणि आपला स्वार्थ साधून घेतला. त्यामुळे या ठिकाणी आपण बंड करून या ठिकाणी उमेदवारी जनतेच्या जनतेने माझी उमेदवारी हातात घेतली.
म्हणजे येणाऱ्या काळामध्ये याच याच्यामध्ये अंधोरी सर्कलमध्ये ही निवडणूक कशी रंगात येईल आणि नेमकं जनता काय करेल हे पाहत राहणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा Marathwada Live News, आवाज जनतेचा. मी नागेश लांजे, ahmedpur, Latur.